बिल्डरकडून 40 लाख रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून पुणे पोलिसांनी एका कथित RTI कार्यकर्त्यासह त्याच्या दोन साथीदारांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यापैकी दोघांना अटक केली आहे. मात्र त्यांचा तिसरा साथीदार अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी बिल्डर प्रदीप चव्हाण यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास करून कथित RTI कार्यकर्ता सचिन देशपांडे आणि त्याचा साथीदार किरण गवले यांना अटक केली आहे. मात्र तिसरा आरोपी धनराज शिंदे अद्याप फरार आहे. विकासनगर परिसरात बिल्डर चव्हाण यांच्या कन्स्ट्रक्शन साईटचे काम सुरू होते. त्या दरम्यान नाला बुजवल्याच्या आळी येऊ नये म्हणून हा विषय मिटवण्यासाठी कथित RTI कार्यकर्ता सचिन देशपांडे, किरण गवली आणि धनराज शिंदे यांनी 40 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. मात्र या कन्स्ट्रक्शनसाठी महानगरपालिकेकडून सर्व आवश्यक परवानग्या लेखी स्वरूपात घेतल्या असल्यानं बिल्डर चव्हाण यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर या तिघांनी चव्हाण यांना वारंवार फोन करून धमक्या दिल्या आणि पुन्हा पुन्हा 40 लाख रुपयांची मागणी केली. प्रदीप चव्हाण यांनी या धमकीच्या फोन कॉल्सचे रेकॉर्डिंग पोलिसांना पुरावे म्हणून दिले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत कथित RTI कार्यकर्ता आणि त्याच्या साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली. तिसऱ्या आरोपीच्या शोधासाठी पोलीस तपास सुरू आहे.
प्रदीप चौहान ये नाम के जो ये बिल्डर है, उसका रावेत के एरिया में तत्वम रेसिडेंसी में प्रोजेक्ट चल रहा है। उसका काम इलीगल है। इसका बांधकाम रोकने के लिए जो धनराज शिंदे, किरण गवळी और सचिन देशपांडे म्यूनसिपालिटी में अर्जी किया, उसने काम रोकने की कोशिश की. अगर ये काम अर्जी वापस लेने के लिए 40 लाख का फिरौती मांगा. ऐसी कंप्लेंट हमारे पास कल दाखिल हुई. छानबीन के बाद हमने केस रजिस्टर किया है. तो रात को उनको किरण गवळी और सचिन देशपांडे को अरेस्ट किया है.
तो फोन कॉल।
सामने के मांगा है, फ़ोन कॉल भी है.
कुल मिला के कितने अपराधी और कितने लोगों को गिरफ्तार किया गया?
दो को अरेस्ट किया है, किरण गवळी और सचिन देशपांडे, और एक की तलाश जारी है. 24 तारीख को पुलिस कस्टडी रिमांड मिला है.